ना जातीचा, ना धर्माचा, ना पंथाचा, आपला नेता तमाम हिंदुस्थानी रयतेचा, असं ह्या देशाच्या पातळीवरचं उत्तुंग व्यक्तिमत्व, महाविकास आघाडीचे शिल्पकार श्रद्धेय शरदचंद्रजी पवार साहेब, ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कम्युनिस्ट चळवळीत काम केलं ते कॉम्रेड अशोकराव ढवळे, खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे, खासदार निलेशजी लंके, आमदार माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब आणि राजकीय क्षितिजावरचं एक नवं तरुण नेतृत्व, युवतींचं नेतृत्व करणाऱ्या आमच्या कन्या सौभाग्यवती जयश्री थोरातताई, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधू भगिनी, आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांचे मित्र, एक लढाऊ व्यक्तिमत्व, एक बाणेदार नेता आपल्यातनं गेला. श्रद्धेय अशोकराव भांगरे यांना आपल्या सर्वांच्या वतीनं मी अभिवादन करतो. मला तुम्हा सर्वांचं पहिल्यांदा आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीत तुम्हाला धन्यवाद द्यायचे आहे. हा लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना निवडून देताना तुम्ही सर्वांनी छप्पन ते साठ हजारापर्यंतच लीड दिलं. परिवर्तनाच्या कोणत्याही सूर्याची पहिली तिरीप या तालुक्यावर पडते, त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आणि त्याशिवाय दिल्लीच्या संसदेपर्यंत शेतकऱ्यांना पोहोचू द्यायचं नाही म्हणून दिल्लीच्या काठावर अडकवलं, त्यांना आपण सातपुड्यापर्यंत अडकवलं श्रद्धेय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली. दख्खनच्या बाजूला नाही पाय पाय ठेवू दिला त्यांना. ते भाजपचं सरकार त्यांना अडवण्याचं शौर्य शिवबाचे तुम्ही सगळेच मावळ्यांनी राखलंय, त्याबद्दल तुम्हाला विशेष धन्यवाद. आज मला फक्त एकाच मुद्द्यावर तुमच्या सर्वांच्या समोर बोलायचं आहे. आशय पटकन लक्षात येईल. माझ्या तमाम लाडक्या भावांनो आणि लाडक्या बहिणींनो, मला फक्त तुमच्या डोळ्यासमोर लख प्रकाश टाकून दोन मिनिटात मी तुमच्या तुमच्या बरोबरचा संवाद संपवेल. तुम्हा सर्वांना आठवण याची देईल की स्वातंत्र्याच्या चळवळीत होतं कोण आणि स्वातंत्र्य कोणी मिळवलं. स्वातंत्र्याच्या नंतर पंडित जवाहरलाल नेहरूंच्या नेतृत्वाखालचं सरकार जेव्हा आलं तेव्हा बत्तीस कोटी जनतेला पुरेल एवढं अन्नधान्य आपल्या देशात निर्माण होत नव्हतं. भूकमारीचे बळी होते. इंग्रजांनी देश लुटून नेला होता. पंडित जवाहरलाल नेहरू ते कालपर्यंतचे मनमोहन सिंग इथपर्यंतचे पंतप्रधान आणि अण्णासाहेब शिंदे ते आदरणीय पवार साहेब इथपर्यंतचे कृषी मंत्री कायम डोळ्यासमोर ठेवा, कायम डोळ्यासमोर ठेवा. या देशातले अन्नधान्याची कोठार भरली, एकही माणूस उपवासी राहणार नाही इतकं अन्नधान्य निर्माण केलं, भाजीपाला निर्माण केला, फळफळावळ निर्माण केली. हे सगळं कुणाच्या कर्तृत्वातून झालं? कधी विचार करतो काय आपण माझ्या भावानो? का बापालाच विचारतो फक्त तू काय केलं माझ्यासाठी? जे भाजपावाले एकोणीसशे चौदा दोन हजार चौदाला आपल्याला विचारित होते, असलं करंटे पण कधी पण करायचं नाही. शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या कष्टाला, शेतकऱ्याच्या मेहनतीला ज्यांनी बळ दिलं, बळ बळ, ते आदरणीय पवार साहेबांच्या सह ज्यांनी नेतृत्व केलं ते सरकार आपलं सरकार होतं. त्यांनी कधीही पण कधीही पण तात्पुरत्या स्वरूपातले मलमपट्टीचं कुणाला तरी लाभ द्यायचा आणि लाभाच्यासाठी मतदान आपल्या झोळीत टाकून घ्यायचं असलं राजकारण कधी पण या देशात झालं नाही. तो काळ होता. पवार साहेबांच्यासाठी पण मी मुद्दाम सांगेल, आज आदरणीय थोरात साहेब नाहीयेत पण तरी त्यांच्या गैरहजेरीत सांगेल की हे धरण झालंच पाहिजे, हा वाहतुकीचा महामार्ग झालाच पाहिजे, ही इंडस्ट्री आलीच पाहिजे. शेतकऱ्यांच्या लेकरांना, मी तर अजून एकही मिनिट घेतला नाही, शेतकऱ्यांच्या लेकरांना त्यांच्या हाताला काम मिळालंच पाहिजे. यासाठीच राजकारण ज्यांनी केलं ते राजकारण आपलं राजकारण होतं. पण माझ्या भावानो, कष्टाला किंमत द्यायची नाही, कष्टातनं स्वावलंबनातनं हा तरुण उभाच राहू द्यायचा नाही, त्याला कुठली तरी लालच दाखवायची. जरा ध्यानात कायम ठेवा की जगभर आपला जो काही आतापर्यंत या देशातला तरुण गेलाय तो राजीव गांधीच्या सुपर कम्प्युटरच्या संकल्पनेतनं गेलाय. आपल्या पाठीवरचा लॅपटॉप तो या सरकारनं दिला, आपल्या सरकार जे दोन हजार चौदा पर्यंत होतं त्या सरकार. आता काय देताय, आता काय देताय? आता लाडक्या भावानो, या कोणत्याही गोष्टीला थारा देऊ नका. छत्रपती शिवबांनी आपल्याला स्वाभिमानानं जगायला शिकवलंय. अरे तोच शेती करत होता आणि तोच मावळा म्हणून लढत होता, तेव्हा रयतेचं राज्य हिंदवी स्वराज्य स्थापन झालं.
कायम लक्षात ठेवा. आणि माझ्या लाडक्या बहिणीनो, तुम्ही पण आज आपला पती राब राब राबला, त्याच्या पदरात घामाचं दाम कोणी टाकलं तर कालपर्यंत दोन हजार चौदा पर्यंत त्यावेळेचं जे काही सरकार होतं युपीए सरकारचं ते काम आहे. फक्त एकच आठवण देऊन पुढे जातो, मला माहिती आहे वेळ अधिक झालाय. स्वामीनाथनला पद्म पुरस्कार दिला जातो, पण स्वामीनाथनचा आयोग मान्य केला जात नाही. अरे शेतकऱ्याच्या लेकरांनो, लाडका भाऊ म्हणून काही देत असाल, पण हे पक्का लक्षात घ्या, स्वावलंबनाच्या शिवाय स्वाभिमान नाही आणि स्वाभिमानाच्या शिवाय राष्ट्राभिमान नाही. हे जे काही सध्या खिरापत वाटायचं चालू आहे, आपलं तर सोडाच, पण देश पण आता पण कर्ज इतकं आहे, देश पण गहाण टाकला जाईल. असं राज असलं राजकारण आपलं नाही. एवढंच आपल्या सगळ्यांना सांगतो, पवारसाहेबांच्या उपस्थितीत मुद्दाम बोलतो, स्वाभिमानानं जगूया, अभिमान बाळगूया, राष्ट्राभिमान बाळगूया आणि शेतकऱ्यांच्या लेकरांनो तमाम रयतेच्या वतीनं हे सांगूया की महाविकास आघाडीच्याच पाठीशी उभं राहू आणि ही आघाडी बलबत्तर करू आणि महाराष्ट्र उत्तमरित्या सांभाळू. त्यासाठी आजची सभा आहे आणि त्या दृष्टीनं आपण सर्वांनी पुढच्या निवडणुकीमध्ये आपली भूमिका, आपलं कर्तव्य आणि आपली जबाबदारी निभावून नेण्याची ताकद तुमच्या सर्वात आजची सभा देणार आहे. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.